दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सुनीता विष्णू लिंबोळे वय 55 यांचं शुक्रवारी 14 फेब्रुवारी रोजी सकाळी अल्प आजारानं दवाखान्यामध्ये उपचारादरम्यान निधन झालं. त्या वारकरी संप्रदायातील विठ्ठल भक्त होत्या. कैलासवासी सुनीता लिंबोळे या जिल्हा न्यायालयातील वरिष्ठ लिपिक ज्ञानेश्वर लिंबोळे यांच्या वहिनी आणि विधिज्ञा ऐश्वर्या लिंबोळे धनवडे यांच्या मातोश्री होत्या. त्यांच्या मागे दोन विवाहित मुलं, एक विवाहित मुलगी, सुना, नातवंड, दीर, जाऊ असा परिवार आहे. त्यांच्या कन्येचा कालच विवाह झाला होता आणि लगेच दुसऱ्या दिवशी दुःखद निधन झाल्यानं समाजातून हळहळ व्यक्त होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.